आज आपण नवरगाव या गावी आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता की शेतकऱ्यांना इथे गादी वाफ्या लावून परे टाकलेले आहे, म्हणजे बिजाई पेरलेली आहे गादी वाफे. हे तुम्ही पाहू शकता. इकडे करा, हे गादी वाफे टाकून पेरलेले आहे. आता गादी वाफे आणि साध्या पर्यामध्ये कोणता फरक आहे हे आपण लक्षात घेऊया. तर गादी वाफ्यामध्ये आपण एक बेड पद्धतीनं परे टाकले जातात. तर गादी वाफ्याचा जो परा आहे तो संपूर्णपणे एकासोबत मुळापासून बाहेर काढला जातो. जो नॉर्मल बेड नॉर्मल पद्धतीमध्ये तो काढला नाही जात. त्याच्यानंतर जो परा आहे हा पोल्या जागेवरती असतो, तर तो आपला एकासोबत वर काढून आपल्याला रोवणी करायला सोयीस्कर होते. सोबतच एखादी वेळेस पावसाळ्याचा प्रमाण खूप जास्त झाला, म्हणजे पाणी एखाद्या वेळेस खूप जास्त प्रमाणात आला तर परा हा डुबून न जाता वरती असतो आणि आपल्या पऱ्याचा बसाव होते. हे आपल्या गादीवाफ्याचे वैशिष्ट्य आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांना समोर जाऊन असेच गादीवाफ्याची कधी प्रॅक्टिस केली तर त्या शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारचा पर्याची नासाडी न होता समोर त्याला याचा फायदाच फायदा होणार आहे. सोबतच एक मूळ फायदा असा आहे की आपण समजून घ्या की एका एकराला 10 किलो किंवा 8 किलो बियाणे घेतले तर प्रत्येकी बियाणे आणि प्रत्येक जे आपले बियाणे आहे ते 100% उगवण क्षमता आपण गादीवाफ्यातून पाहू शकतो. पण अन्यथा जो व्यक्ती साध्या पद्धतीनं परे टाकतो तर त्या व्यक्तीला 100% उगवण क्षमता भेटेन बा याची आपण गॅरंटी किंवा शाश्वती घेऊ शकत नाही. पण आपण गादीवाफ्यामध्ये अशी शाश्वती घेऊ शकतो की नाही बा त्याचे 100% बीजाची उगवण क्षमता होईल, त्याच्यानंतर 100% त्याची कोणत्याही प्रकारची नासाडी न होता त्याचा परा सुखरूप राहील बा आणि तो लागवड चांगल्या प्रकारे करेल. हे आहे आपल्या गादीवाफ्याचे महत्त्व. तुम्हाला याच्यापेक्षा काही वेगळी माहिती असली तर खाली तुम्ही सांगू शकता किंवा प्रक्रिया देऊ शकता. नमस्कार.